नाशिक विभागीय आयुक्त कार्यालय या ठिकाणी सामाजिक नेते श्रीकांतजी भालेराव यांचा वाढदिवस साजरा होताना श्रीकांतजी भालेराव हे समाजाच्या छोट्या छोट्या प्रश्नांवर लढणारं व्यक्तिमत्व असून प्रत्येक घटकाला न्याय देण्यासाठी तत्पर असतात. अशा लढबाज समाज योद्धा श्रीकांत भालेराव यांच्या वाढदिवसानिमित्ताने अनेक भीमसैनिकांनी, अनेक बहुजन सैनिकांनी त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. त्याचबरोबर बाविस्कर साहेब, पाटील साहेब, विनोद भाऊ भोसले, चंद्रकांत माळी यांनीही श्रीकांतजी भालेराव यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या.
सूर्यकांतजी भालेराव उत्तर महाराष्ट्राचे बहुजन समाजाला न्याय देणारे, त्यांच्या आज वाढदिवसाच्या निमित्ताने त्यांचा सत्कार करण्यासाठी मी आज इथं उपस्थित झालो. त्यांचं प्रेरणा, त्यांचं गोरगरीब बहुजनांसाठी लढण्याचं ध्येय आणि त्यांच्या हातून या सर्व बहुजनांची सेवा घडो हीच प्रभू विठ्ठलचरणी प्रार्थना करतो. जय जय हरी.